Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहतात जे एन न्यूज. पाहूया सविस्तर बातमी. धक्कादायक, कुंभारी येथील एका शिक्षकाला ऑनलाईन तीस लाखाला गंडा. जत प्रतिनिधी. जत तालुक्यातील कुंभारी येथील एका शिक्षकाला तीस लाखाला ऑनलाईन गंडा बसल्याची घटना घडली आहे. या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. ऑनलाईन गंडा घालण्याचे प्रकार दिवसेंदिवस वाढत चालले असून काही दिवसापूर्वी काँग्रेसचे माजी तालुका अध्यक्ष अपराया बिराजदार यांना दोन लाखाला गंडा बसला होता. तर शहरातील एका सेतू चालकाला जत पोलीस ठाण्यातून पोलीस बोलतोय म्हणून आठ हजारला गंडा बसल्याची घटना ताजी असताना जत तालुक्यातील एका शिक्षकाला तीस लाखाला गंडा बसला आहे. प्रथम पन्नास हजार पाठवा, तुम्हाला एक लाख रुपये मिळतात असे सांगण्यात आले. त्या शिक्षकांनी पन्नास हजार पाठवल्यानंतर काही क्षणातच त्या शिक्षकांनी पन्नास हजार पाठवल्यानंतर काही क्षणात एक लाख रुपये त्या शिक्षकाच्या खात्यात जमा झाले. त्यानंतर दोन लाख टाका, चार लाख रुपये तुम्हाला मिळतील. दोन लाख पाठवल्यानंतर काही क्षणात चार लाख रुपये आले, त्या शिक्षकांच्या खात्यात जमा झाले. त्या शिक्षकांना विश्वास बसला की पैसे पाठवले की आपल्याला ऑनलाईन लगेच मिळत आहेत व परत त्या शिक्षकांना फोन आला, आता किरकोळ रक्कम काय पाठवताय, एकदमच मोठी रक्कम पाठवा. त्यानंतर त्या शिक्षकांनी एकदम पंचवीस लाख रुपये पाठवले. त्यानंतर मात्र संबंधिताने फोन बंद करून टाकले. शिक्षकांनी बराच वेळा संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र संपर्क होऊ शकला नाही व आपली फसवणूक झाली आहे हे लक्षात आल्यानंतर त्या शिक्षकांना एकूण तीस लाखाला गंडा बसल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे.